रिक्षाला देण्यात आलेल्या भाडेवाढीसाठी सध्याच्या इलेक्ट्रॉनिक मीटरमधील यंत्रणेत बदल म्हणजे कॅलिब्रेशन करण्यासाठी तीस नोव्हेंबर पर्यंतची अंतिम मुदत देण्यात आली आहे. या मुदतीनंतर प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून रिक्षा चालकांवर कारवाई केली जाणार आहे. जिल्हा परिवहन प्राधिकरणाने रिक्षाला पंधरा ऑक्टोबर पासून भाडेवाढ दिली आहे. ही भाडेवाढ देताना पहिल्यांदाच पुण्यामध्ये रिक्षाच्या भाड्याचा पहिला टप्पा एक किलोमीटर वरून दीड किलोमीटर करण्यात आला आहे. त्यामुळे सध्याच्या इलेक्ट्रॉनिक मीटरमधील एक किलोमीटरच्या टप्प्यातही बदल करावा लागणार आहे. त्यासाठी मीटरच्या यंत्रणेत काही बदल करावे लागणार आहेत. रिक्षा चालकांना हे मीटर काढून संबंधित संस्थांना द्यावे लागणार आहेत. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तीस नोव्हेंबर पर्यंतचीच मुदत देण्यात आली आहे. मीटरचे कॅलिब्रेशन पूर्ण करून दीड किलोमीटरचा टप्पा असलेला मीटर रिक्षाला लावेपर्यंत सध्याच्या मीटरमध्ये दर्शविलेल्या किलोमीटरवरून नव्या भाडेपत्रकानुसार भाडे आकारण्यास रिक्षा चालकांना परवानगी देण्यात आली आहे. मात्र तीस नोव्हेंबर नंतरही कॅलिब्रेशन न झालेल्या रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात येणार आहे.